महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी तो पिचलेला आहे, दबलेला आहे, ज्याला पशुपेक्षाही वाईट वागणूक समाजामध्ये मिळते आहे, त्यांच्यासाठी आपलं सर्वस्व जीवन सार्थकी लावलं. एक सिनेमा सुद्धा आला, satyashodhak. सगळ्यांनी हा सिनेमा अवश्य पाहिलाच पाहिजे. याचं कारण असं आहे की जोपर्यंत आपल्याला आपला इतिहास कळत नाही, आपण कुठे होतो, मातीत गाडले गेलेलो होतो, आवाज बंद होता, तो आवाज देण्याचं काम त्यांनी आपल्याला केलं. त्यांच्याबरोबर क्रांतीवीर लहुजी साळवे वस्ताद ते उभे राहिले. त्यांचं महात्मा फुले, सावित्रीबाई फुले आणि त्यांच्या शाळेतील मुलांचं संरक्षण लहुजी वस्ताद यांनी केलं. लहान समाजातले माणसं, त्यांनाही कळलं की हा हे ज्योतिराव सावित्रीबाई फुले आपल्या लोकांसाठी काम करतात. ही लढाई ब्राह्मणांच्या विरुद्ध नव्हती, ब्राह्मणत्वाच्या विरुद्ध होती. आणि त्या सिनेमामध्ये आपल्याला दिसेल की अनेक ब्राह्मण सुद्धा जे आहे, भवाळकर असतील, भिडे असतील, हे ज्योतिरावांच्या पाठीमागे उभे राहिले. त्यांना सुद्धा त्यांच्यावर हल्ले झाले. आज चित्र बदललेलं आहे, संदर्भ बदललेले आहे, अन्याय करणारे बदललेले आहे. सगळ्यांनी आपण त्याच्याकडे ध्यान दिलं पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे, अभ्यास पूर्ण पाहिलं पाहिजे. जे जे आपल्यावर अन्याय करतील त्यांच्या विरोधात आपल्याला उभं राहावं लागेल, एक मुखानं बोलावं लागेल.